आजच्या या खामगाव येथील महायुतीच्या या महासभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, भारतीय जनता पक्षाचे नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या विधान परिषदेच्या उपाध्यक्षा नीलमताई गोऱ्हे, राष्ट्रवादी पक्षाचे नेते सन्माननीय श्री डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय चैनसुखजी चंचेती साहेब, आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्व 6च्या 6 आमदार, महायुतीतील सर्व पक्षांचे नेते, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, प्रमुख पदाधिकारी आणि हजारोच्या संख्येनं जमलेल्या माझ्या मतदार बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या प्रती आभारही व्यक्त करतो की मागच्या 3 निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मला भरभरून मतरूपी आशीर्वाद दिलेत. अनेक माझ्यासारखा सामान्य शेतकऱ्याचा मुलगा 3 वेळेस दिल्लीच्या लोकसभेच्या सभागृहामध्ये त्या ठिकाणी जाऊ शकला, त्याबद्दल मी आपल्याला पुन्हा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. बांधवांनो, या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये पहिली 5 वर्ष मी विरोधी पक्षामधला खासदार होतो. त्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंगजी हे पंतप्रधान होते, पण ते कधी बोलत नव्हते आणि कोणाचं कामही होत नव्हतं. पण 2014ला आदरणीय नरेंद्र मोदीजीच्या नेतृत्वामध्ये दिल्लीमध्ये आपलं सरकार आलं आणि खऱ्या अर्थानं 2014 ते 2024 या 10 वर्षाच्या काळातच बुलढाण्यातील जनतेला केंद्रामधून कशी कामं होतात किंवा केंद्राचा हजारो कोटी रुपयाचा निधी कसा मिळू शकतो हे प्रत्यक्ष डोळ्यानं दिसायला लागलं. बांधवांनो, 2014च्या अगोदरचा बुलढाणा जिल्हा आणि आज 2024 मधला बुलढाणा जिल्हा याचं जर तुम्ही अवलोकन केलं तर नक्की तुम्हाला कळेल की केंद्र सरकारच्या माध्यमातून किती कामं झाली. आपल्या राज्य सरकारनं 2 वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी शेकडो कोटी रुपयाचा, हजारो कोटी रुपयाचा निधी प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक विभागाच्या विकासासाठी त्या ठिकाणी दिला. आज सर्वदूर शहरांमध्ये कामं आहेत. मी 15 वर्ष आमदार होतो, त्यावेळेस निधी मिळत नव्हता. लोक कामं घेऊन यायची, त्यांची 4-5 कामाची यादी असली तर आम्ही म्हणायचो बाबा एवढा निधी नाही, याच्यातलं एखादं काम होत असेल तर सांग, आम्ही करण्याचा प्रयत्न करू. पण आज या आमच्या आमदार लोकांची स्थिती अशी आहे की तिकडून निधी मिळाला की हे गावातल्या सरपंचाला, कार्यकर्त्याला फोन लावून विचारतात, अरे तुझ्या गावामध्ये कुठलं काम बाकी आहे. एवढा निधी या 2 वर्षामध्ये बांधवांनो मिळाला. पण या ठिकाणी आपल्या या सरकारवर सातत्यानं काही विरोधी पक्षाचे नेते या ठिकाणी आरोप करतात, खालच्या पट्टीमधले भाषणं करतात. मी त्या नेत्यांना सांगू इच्छितो की तसं पाहिलं तर शिंदे साहेब आणि मी त्यांना शिवसेनेमध्ये आम्ही खूप सिनियर आहे. आमच्या कितीतरी वर्षानंतर ते शिवसेनेमध्ये आले, त्याच्या अगोदर ते फोटोग्राफीमध्ये गुंग होते. बांधवांनो, या माणसाला त्या दिवशी इथे सांगितलं की पंतप्रधानाचा उमेदवार उद्धवजी ठाकरे साहेब. अरे 2.5 वर्ष महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना 2.5 दिवस सुद्धा जे मंत्रालयात गेले नाहीत ते देशाच्या कारभार कसा काय सांभाळू शकतो? अनेक लोकांनी कोणी त्यांना घर कोंबडा म्हणलं, कोणी घर घुशा म्हटलं, पण साहेब काही घराच्या बाहेर निघले नाही. फेसबुक लाईव्ह, ऑनलाईन मिटिंगा याच्या पलीकडे काही झालं नाही. कामाच्या बाबतीत तर हे सगळे आमदार लोक, खासदार आम्ही तंग आलो. ज्या वेळेस 2019ला मी सुद्धा शिवसेना भाजप युतीचा खासदार म्हणून निवडून आलो आणि या व्यासपीठावरचे डॉक्टर शिंगणे साहेब जर सोडले तर सगळे आमदार हे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीचे म्हणून निवडून आले. पण 19ची निवडणूक झाली, पक्षाचं बलाबल पाहता आमच्या मनामध्ये आलं की आता आमच्याशिवाय कोणाचं जमू शकत नाही.
आणि म्हणून मग जमवाजमव केली. ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी 30-35 वर्षापूर्वी आदरणीय अटल बिहारी वाजपेयी असतील, प्रमोदजी महाजन असतील, आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेब असतील, यांच्यासोबत बसून जी युती आपली केली होती, मोबाईल युती केली होती, ती युती यांनी 2019ला स्वतःला मुख्यमंत्री खुर्ची घेण्यासाठी तोडली. फक्त युती तोडली नाही, बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली. जे बाळासाहेब म्हणायचे की मला जर काँग्रेस सोबत जाण्याची वेळ आली तर मी माझं दुकान बंद करील, शिवसेना बरखास्त करून टाकील. पण आज त्यांचे चिरंजीव अगदी काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या मांडीवर त्या ठिकाणी बसतात. काय योगायोग हे पहा, मला काही फार अनुभव नाही, पण मला आठवलं की पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये असं घडते आहे की बाळासाहेबांचे सुपुत्र पंजाचा प्रचार करतायत आणि राजसाहेब ठाकरे हे आपल्या महायुतीचा प्रचार करतायत. हा दोन भावामधला फरक आहे. बांधवांनो, या जिल्ह्यामध्ये गेल्या 30-35 वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये मला जे काही मार्गदर्शन मिळालं ते आम्हाला आदरणीय भाऊसाहेब फुंडकरांचं. अगदी त्यांनी आम्ही त्यांना गुरुस्थानी मानत होतो. प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांचं मार्गदर्शन मिळत होतं आणि सहकारामध्ये 30-35 वर्षापासून काम करताना जे आमच्या गुरुस्थानी होते किंवा उच्चस्थानी होते ते आदरणीय स्वर्गीय भास्कररावजी शिंगणे साहेब, की त्यांनी सहकारामध्ये सगळ्या पक्षाच्या लोकांना सोबत घेऊन काम केलं, सगळ्या पक्षातल्या लोकांना मोठं करण्याचं काम केलं. आणि म्हणून असे आज दोघंही लोकनेते या जिल्ह्याचे, त्यांची आठवण या सभेमध्ये झाल्याशिवाय राहत. बांधवांनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगेल की माझ्या या 10 वर्षाच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये आपण नवीन 15 नॅशनल हायवे पॅकेज मंजूर केले, त्याची कामं पूर्ण झालीत. खामगाव जालना रेल्वे मार्ग हा जवळपास 100 वर्षापासूनची मागणी ती या नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतरच ती प्रत्यक्षात आली, नाही तर लोक विसरून गेले होते की आता ही लाईन कधी, खामगाव जालना रेल्वे लाईन कधी होणारच नाही. नदीजोड प्रकल्प या ठिकाणी फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना सांगेल की गेल्या 10 वर्षापासून मी या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सातत्यानं नदी जोडचा प्रश्न उपस्थित करतो. लोकसभेमध्ये मी अनेकदा हा विषय उपस्थित केला, आपल्याकडे सुद्धा मी पत्रव्यवहार केला आणि आज मला सांगायला अभिमान वाटतो की हा जो सगळ्यात मागासलेला बुलढाणा जिल्हा ज्या दिवशी हा नदी जोड प्रकल्प पूर्ण होईल त्यावेळेस विदर्भात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पुढच्या काळामध्ये बुलढाणा जिल्ह्यातला शेतकरी हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार. आमची जमीन चांगली आहे, आमचा शेतकरी मेहनती आहे, पण दुर्दैव आमचं की आम्हाला त्या ठिकाणी शेतीला पाणी मिळत नाही. आणि म्हणून हे जर पाणी त्या ठिकाणी मिळालं आणि ते नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून मिळणार, 88,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आपल्या सरकारनं त्याला मान्यता दिली. बांधवांनो, अनेक विषय आहेत. एक रेल्वे लाईन मागत होतो, आपल्याला केंद्र सरकारनं 2 रेल्वे लाईन दिल्यात. संग्रामपूर जळगावमधून सुद्धा खंडव्यापर्यंत रेल्वे लाईनचं काम सुरू झालेलं आहे. अशा अनेक मोठमोठी कामं, हजारो कोटी रुपयाचा निधी दिला. खरं म्हणजे फडणवीस साहेबांना, गडकरी साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी समृद्धी महामार्ग आपल्या जिल्ह्यातून नेला आणि त्या खात्याचे मंत्री होते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब. म्हणजे आज ही जी जोडगोळी या ठिकाणी आहे, 54,000 कोटी रुपयाचा समृद्धी महामार्ग 3 वर्षामध्ये पूर्ण केला. साहेब, आम्हाला इथून मुंबईला जायला रेल्वेनं 12 तास लागतात, पण समृद्धीहून आमच्या स्वतःच्या गाडीनं गेलो 6 तासात आम्ही जातो. नागपूरला जायला आम्हाला 7 तास, पूर्वी आम्हाला 10 ते 11 तास लागत होते, आज समृद्धी महामार्गावरून 3.5-4 तासामध्ये आम्ही जातो. एवढे विकासाची कामं या ठिकाणी झालीत आणि या विकासाच्या जोरावरच आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर मतं मागायला आलेलो आहोत. बांधवांनो, मला माहिती आहे आपण मला आशीर्वाद देणार आहात. फक्त एक विनंती आहे की एका मिनिटासाठी आपल्या खिशामधला मोबाईल काढून अगदी शेवटच्या टोकावर असलेल्या लोकांना सुद्धा विनंती आहे की त्याची बॅटरी तुम्ही एकदा सुरू करून दाखवा. रोडवरच्या लोकांना सुद्धा आहे, रोडवरले लोक विशेष करून दाखवा, रोडवर किती लोक उभे आहेत.
लाईट बंद करता येतो का? लाईट बंद करा.
भाऊ, काय हा दृश्य आहे असं सांगा. भाऊ, काय हे दृश्य आहे?
हा, काय हे दृश्य आहे बघा, जसे सगळे आकाशातले तारे या ठिकाणी खाली आलेले.
खूप खूप आभार व्यक्त तुमच्या सर्वांचे. हे माझे एवढे लाईट नसून एवढे माझे एवढे मतं आहेत असं सांगा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
डेकोरेशनचा लाईट ऑफ करा असं म्हणू लागला का? नाही नाही, जाऊ द्या, गडबड होऊन जाईल.
एवढंच बोलतो आणि मी माझ्या शब्दाला विराम देतो.
माझ्या बोलण्यावरून लाईट पेटवल्यावर आभार मानतो.
आपण जे या ठिकाणी आपलं मोबाईलचे लाईट लावून या ठिकाणी एक विहंगमय दृश्य निर्माण केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद.